संस्कार हे महत्त्वाचे असतात आणि या संस्काराच्या सर्वोत्तम प्रचंड अशा विचारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घडले हे आपल्याला माहिती आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्ही लक्षात घेतो, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मस्तकावरती सर्वश्रेष्ठ विचाराचा जागर संस्काराच्या माध्यमातून या देशाला सुद्धा वळखीचा भागीदार करतो. तो जागर संस्काराचा मात्र आम्ही कधी लक्षात घेत नाही. आणि त्या जागराचं नाव काय असेल, त्या संस्कारी देणगीचे वरदानी कोणी असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील म्हणजे रामजी बाबा. रामजी बाबाला सुद्धा आपण लक्षात काय घेत नाही हा सुद्धा मोठा प्रश्न आपल्या तुमच्या आमच्या समोर पडल्याशिवाय राहत नाही. नमस्कार मित्रांनो, मी अशोक आठवले, Ashokchi Vichardhara या चॅनलवरती आपले मनपूर्वक सहर्ष हार्दिक असे स्वागत आहे. या देशाचे घटनापती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपण लक्षामध्ये घेतो, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मस्तकावरती रामजी बाबाचा संस्काराचा सर्वश्रेष्ठ विचार आम्ही कधी लक्षात घेत नाही. म्हणजे पडद्याच्या पाठीमागं भूमिका करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वतःचं ध्येय निश्चित करून फक्त स्वतःच्या घरादारापुरतं मर्यादित नव्हे तर या देशाचा सुद्धा मुखडा बदलता आला पाहिजे, इतकं शिक्षण तुम्ही घ्यावं तेव्हाच या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मस्तकावरती हा रामजी बाबाचा विचार आपल्या कधी लक्षात येत नाही. आणि याच विचाराच्या छावणीखाली हा विचाराचा पर्वत कोण तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील रामजी बाबा. मग रामजी बाबा यांच्या विचार पर्वताच्या खाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानाचे मोठे झाले आणि शेवटी या देशाचे संविधानाचे निर्माते म्हणून सुद्धा ओळखले जातो. परंतु या संविधानाची किंमत आज भारत देशामध्ये आपल्याला तुम्हा आम्हाला सुद्धा कळत नाही, हे सुद्धा सांगावंसं वाटतं. कारण की करोनाच्या पडत्या संकट काळामध्ये अनेक देश देश बंद करायचा ही सुद्धा त्याची आशा होती, परंतु देश बंद ते करू शकत नव्हते. परंतु आणीबाणीच्या काळामध्ये आपत्कालीन अशा परिस्थितीमध्ये फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानुसार आणि बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या ताकदीच्या बळावर करोनाच्या पडत्या काळामध्ये आपला देश हा बंद होता. इतर देशाचा रिझल्ट आपण पाहिलं, इतर देशाचा खरंच आपण जर आत्मपरीक्षण केलं तर अमेरिकासारखा बलवंत महाज्ञानी देश किंवा जपानसारखा असेल, मलेशिया असेल, आपला देश बंद करण्याची इच्छा ठेवत असताना सुद्धा ते बंद करू शकत नव्हते. परंतु भारताच्या संविधानाविषयी अमेरिका असेल किंवा फ्रान्स असेल किंवा जपान असेल, इथल्या विद्वान नामवंत लोकांच्या एक आरोळी सातत्याने गुंजत होती. आणि ती आरोळी काय होती, ती आवाज काय होती की भारताचं शाक्तिवीर विचाराचं संविधान इतकं महान असेल तर तो संविधान लिहिणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तरी नेमका कसा असेल, हा सुद्धा प्रश्न करोनाच्या संकट काळामध्ये महानामवंत देशाला पडलेला दिसून येतो. हे सुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगावंसं वाटतं.